नमस्कार शेतकरी बांधवांनो, अन्नदाता शेतकरी न्यूजच्या देश विदेश विशेष बुलेटिनमध्ये आपले स्वागत. आज संपूर्ण देशाचे लक्ष एकाच मोठ्या घडामोडीकडे आहे. आजचा दिवस भारताच्या इतिहासातील सर्वात मोठ्या आंदोलनांपैकी एक म्हणून नोंदवला जात आहे. पाहूया सविस्तर बातमी. आज भारत बंद. तीस कोटी कामगार आणि शेतकरी रस्त्यावर. या सेवांवर होणार मोठा परिणाम. केंद्र सरकारच्या नवीन कामगार धोरणांविरोधात आणि शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आज देशातील दहा प्रमुख कामगार संघटनांनी भारत बंदची हाक दिली आहे. या आंदोलनाला देशभरातील शेतकरी संघटनांनीही पाठिंबा दिल्याने देशाच्या अनेक भागात आज ChakkaJam पाहायला मिळत आहे. काय सुरू आणि काय बंद? Live updates. सेवा स्थिती, परिणाम. बँकिंग सेवा अंशतः बंद. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचे कर्मचारी संपात सामील झाल्याने व्यवहार मंदावले आहेत. सार्वजनिक वाहतूक प्रभावित. अनेक राज्यात एस टी बसेस आणि ट्रक वाहतूक रोखण्यात आली आहे. बाजार समित्या बंद. शेतकरी संघटनांच्या पाठिंब्यामुळे बहुतांश कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये व्यवहार बंद आहेत. अत्यावश्यक सेवा सुरू. दवाखाने, रुग्णवाहिका, दूध पुरवठा आणि अग्निशमन दल या सेवांना बंदमधून वगळले आहे. शाळा, कॉलेज स्थानिक निर्णय. काही राज्यात सुरक्षिततेच्या कारणास्तव शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आंदोलकांच्या मुख्य मागण्या काय आहेत? एक, केंद्र सरकारने लागू केलेले चार नवीन कामगार संहिता रद्द कराव्यात. दोन, शेतमालाला किमान आधारभूत किंमत एम एस पी मिळण्यासाठी कायदेशीर हमी द्यावी. तीन, वीज दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस आणि नवीन बियाणे विधेयक मागे घ्यावे. चार, जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करावी. केंद्र सरकारचा वंदे मातरम बाबत मोठा निर्णय. एकीकडे बंदचे सावट असतानाच केंद्र सरकारने वंदे मातरम या राष्ट्रीय गीताबाबत एक ऐतिहासिक प्रोटोकॉल जाहीर केला आहे. आता शासकीय कार्यक्रमात हे गीत पूर्ण स्वरूपात वाजवणे अनिवार्य असेल आणि त्याचा कालावधी तीन मिनिटे दहा सेकंद निश्चित करण्यात आला आहे. अन्नदाता विशेष. शेतकरी मित्रांनो, आज अनेक ठिकाणी वाहतूक विस्कळीत असल्याने आपला शेतमाल बाजारात नेण्यापूर्वी स्थानिक स्थितीचा आढावा नक्की घ्या.